रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, मी Sangli लोकसभेमध्ये विशाल पाटील यांना माननीय prakash ambedkar साहेबांनी पाठिंबा का दिला यावर व्हिडिओ बनवला. त्यावर अनेक कॉमेंट आल्या आणि त्यातील काही कॉमेंट अशा होत्या की माननीय prakash ambedkar साहेबांनी विस्थापित असणाऱ्या prakash shendge यांना पाठिंबा देण्याच्या ऐवजी विशाल पाटील यांना पाठिंबा का दिला? विशाल पाटील प्रस्थापित आहे. vanchit bahujan aghadiचा जो लढा आहे तो प्रस्थापितांच्या विरोधात आहे, वंचितांसाठी आहे. मग असं असताना माननीय prakash ambedkar साहेबांनी विशाल पाटील यांना का पाठिंबा दिला? त्याचं कारण सांगताना कमेंट करणाऱ्यांनी सांगितलं की Sangli Loksabha मतदारसंघामध्ये 4 लाख धनगरांचं मतदान आहे, एकूण 10 लाख ओबीसी आहेत. म्हणजे 10 लाख ओबीसींचं मतदान असताना vanchit bahujan aghadiने prakash shendge यांना पाठिंबा का दिला नाही असा प्रश्न आता जे प्रस्थापितांच्या विरोधात आहेत तो माननीय prakash ambedkar साहेबांना विचारत आहेत. आता मित्रांनो, अगदी रास्त प्रश्न आहे, अगदी योग्य प्रश्न आहे. त्याचं करायचं म्हणून मी समर्थन करणार नाही, परंतु मी नेहमी सत्याच्या आधारावर बोलतो, तथ्यांच्या आधारावर बोलतो आणि वास्तव काय आहे हे पाहणं गरजेचं आहे. ओबीसींची संख्या जर Sangli Loksabha मतदारसंघामध्ये जर 10 लाख असेल, आता बघूया 4 तारखेला आपल्याकडे एक म्हण आहे, एका वारीने काही देव म्हातारा होत नसतो. 4 तारखेला निकाल लागल्यानंतर prakash shendge यांना 10 लाखातील किमान 5 लाख मतदान पडतंय का ते आपल्याला पाहायला काही हरकत नाही. आणि prakash shendge 5 लाख मतदान घेऊन जर पडले तर त्याचं खापर आपण माननीय prakash ambedkar साहेबांवर फोडायला काही हरकत नाही. दूध का दूध आणि पाणी का पाणी, हातच्या कंगनाला आरसा कशाला, अशा पद्धतीने 4 तारखेला होऊन जाऊ द्या. परंतु मित्रांनो, वास्तव लक्षात घ्या, prakash shendge यांना आजच माझे शब्द लिहून ठेवा, 1 लाखाच्या पुढे मतदान होणार नाही. म्हणजे आपलाच ओबीसी, ज्या ओबीसींसाठी, ज्या रयतेच्या गरीब मराठ्यांसाठी, मी स्वतः मराठा आहे, कुणबी आहे, ज्यांच्यासाठी माननीय prakash ambedkar साहेब लढत आहेत, हे सर्वजण माननीय prakash ambedkar साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहतात का, हा माझा प्रश्न आहे. मी मराठा असून मराठ्यांना जाहीरपणे प्रश्न करत आहे की तुम्ही ज्यावेळेस अडचणीत असता त्यावेळेस माननीय prakash ambedkar साहेबांची आठवण काढता, परंतु ज्यावेळेस तुमची गरज माननीय prakash ambedkar साहेबांना असते त्यावेळेस तुम्ही माननीय prakash ambedkar साहेबांच्या पाठीमागे उभा राहता का? अगदी तोच प्रश्न ओबीसींना विचारत आहे. ज्यावेळेस तुमची गरज माननीय prakash ambedkar साहेबांना असते त्यावेळेस तुम्ही त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहता का? आता मित्रांनो, अनेक ठिकाणी जवळपास 15 ते 20 ठिकाणी माननीय prakash ambedkar साहेबांनी ओबीसीचा उमेदवार दिलेला आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये ओबीसींची लोकसंख्या ही 5 लाखांपेक्षा जास्त आहे. आता त्या मतदारसंघामध्ये त्या उमेदवाराला सर्व ओबीसींचं मतदान पडणार आहे का, हा प्रश्न माझा ओबीसींना आहे. आता तुम्हीच जर माननीय prakash ambedkar साहेबांच्या पाठीमागे जर उभा राहणार नसाल आणि उलट तुम्हीच जर माननीय prakash ambedkar साहेबांना प्रश्न विचारणार असाल तर याचं योग्य उत्तर मी तुम्हाला 4 तारखेला देणार आहे. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.